लाच घेताना जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यासह एकास अटक. ज्वारी विक्रीच्या देयकासाठी मागितले होते 70,000. हमीभाव योजनेअंतर्गत ज्वारी विक्रीच्या देयकासाठी 70,000 रुपयाची लाच मागणाऱ्या प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकारी गजानन नंदकिशोर टेकाळे आणि सेवानिवृत्त लेखानिरीक्षक देवानंद गंगाराम खंडाळे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं 25,000चा पहिला हप्ता स्वीकारताना रंगेहात अटक केली. ही कारवाई काल सायंकाळी जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय व मुठे लेआउट परिसरात करण्यात आली. शेतकऱ्यांना हमीभाव केंद्रावर ज्वारी विकल्यानंतर देयक मिळावे आणि भविष्यातही अडथळा न येण्यासाठी टेकाळे यांनी 70,000 रुपयांची मागणी केल्याची तक्रार संबंधित शेतकऱ्यानं ACBकडे केली होती.
लाप्रवी buldhana येथे दिनांक 21 जुलै 2025 रोजी तक्रारदार शेतकरी यांनी तक्रार दिली की त्यांनी शासकीय खरेदी केंद्रावर विक्री केलेल्या ज्वारीचे बिल काढण्यासाठी व पुढे सहकार्य करण्यासाठी शासकीय लोकसेवक लाच मागत आहे. त्यावरून पंचांना बोलवून घेऊन लाचेची पडताळणी कामे आम्ही त्यांना पाठवले असता पडताळणीमध्ये 70 लोकसेवक गजानन टेकाळे, प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकारी, हे 70,000 रुपये लाचेची मागणी करत असल्याचे पडताळणीमध्ये आल्यानंतर आम्ही दुसऱ्या पडताळणीसाठी पाठवले असता त्यामध्ये लोकसेवक गजानन टेकाळे व खाजगी इसम देवानंद खंडाळे हे तक्रारदाराकडे तडजोडी अंती 50,000 रुपयाची लाचेची मागणी करत आहेत व त्यामध्ये पहिला हप्ता म्हणून 25,000ची घेऊन येण्यास त्याला सांगितलेलं आहे. त्यावरून काल दिनांक 23 जुलै 2025 रोजी सापळा लावला असता त्यामध्ये खाजगी इसम देवानंद टेकाळे यांनी 25,000 रुपये लाच स्वीकारली व त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून लाच मागणी व लाच स्वीकृती याबद्दल आलोशे गजानन टेकाळे व देवानंद खंडाळे यांना ताब्यात घेऊन buldhana शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करून त्यांना अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे. यामध्ये लाप्रवी buldhanaतर्फे असे आवाहन करण्यात येत आहे की शासकीय लोकसेवक लाचेची मागणी करत असेल तर आपण आमचे जो टोल फ्री क्रमांक आहे 1064 आणि आमच्या कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक 072 262 242 548 यावर संपर्क साधावा व लाप्रवी buldhana येथे येऊन तक्रार द्यावी. धन्यवाद.
आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, buldhana.